जेव्हा तो सिनेमा रिलीज झाला ना, सी, म्हणजे याचे वेगवेगळे किस्से आहेत ॲक्च्युली माझ्याकडेच. सो अच्छा, सिम्पल एक रिॲक्शन सांगतो तुला की जेव्हा सिनेमा रिलीज झाला तो, तेव्हा ना मी पुण्याला शूट करत होतो, आईशपथ नावाची फिल्म शूट करत होतो, ओके, सुरकरांची. तर प्रीमियरला पण मी नव्हतो, रवींद्राला ज्यावेळी प्रीमियर झाला तेव्हा.
हो.
तर ज्या दिवशी प्रीमियर झाला त्या दिवशी मी पुण्यात शूट करत होतो. माझी 2 to 2 shift होती, दुपारी 2 ते रात्री 2 FTIला. आणि प्रीमियर वगैरे झाला आणि त्यावेळी काय सोशल मीडिया वगैरे नव्हतं ना की बघितलं आपण, अरे प्रीमियर पे ये आया था, वो आया था. तर रात्री मला सुकन्या कुलकर्णीचा फोन आला. ओके, कधी? रात्री एक 11:30-12ला मी शूट करत होतो. मला आठवतं मी क्रेनवर होतो. ओके, आणि म्हणाली, संजुडी, सिनेमा बघितला तुझा. हा म्हटलं, हा मी, she is my sister, मला ती राखी बांधते. म्हटलं, हा बेन, बोलो, कैसा लगा? And she started crying ray, she just started crying. मला कळे ना की आपल्याला माहितीच नाही ना की आपण dombivli fast आहे.
काय केलंय?
मला वाटलं की बहुतेक आपण माती खाल्ली आहे म्हणून ही रडते.
की काय झालंय नक्की?
मग तिने मला सांगितलं की खूप छान काम केलं वगैरे. तरी मला वाटलं हा ओके, प्रेम आहे भाई, असेल.
छान झालं काम.
नेक्स्ट डे सकाळी मला निशीचा फोन आला. सकाळी मला अजून आठवतंय, मी असंच बाहेर काहीतरी वॉक घेत होतो आणि निशीचा फोन आला आणि निशी मला म्हणाला, संजय, we have arrived यार, आपले दिवस बदलले. तर मला कळे ना की हा म्हणजे इथं निशिकांत कामत
का?
आपण निशी आपल्याला माहिती नाही ना असा. तर निशी मला म्हणाला, we have arrived Sanjay, आपले दिवस बदलले. म्हटलं असतील बाबा, बदलले असतील, आपल्याला तर 2ची शिफ्ट आहे. आणि मी तुला सांगतो, मी सेटवर गेलो आणि that time I realise की आपले दिवस बदलले. Because काल रात्री 2 वाजेपर्यंत जे लोक हा संजय भाई बताओ कहाँ पे लाईट लूं असे बोलणारे लोक, दादा लाईट किधर रखूं.
लोकांचा ॲटिट्यूड. हां.
आणि मला ना एक बिहेवियर मधला पॅटर्न जो आहे ना, मला I realise की अरे खरंच दिवस बदलले रे <laughs> ओव्हरनाईट. आणि actually yes, Dombivli Fast yes did the thing for.
आणि आम्ही बघितल्यावर हे आम्हाला कळलं दिवस बदलपेक्षा की हा जे काय मोठे डिंगे मारत होता ते ऍक्च्युली काय होतं. No boss, he knows his work. आता मी निशी आयुष्यभर तुझं ऐकेन ते जे कट्ट्यावरचं, तेव्हा काही असं वाटलं नाही तुझ्याकडे बघून की तुला ते आवडत नाही. बरं काय सांगशील तू?
वा वा वा.
नाही, रडण्याचं पण ना असं आम्ही प्रमोशनला बऱ्याच फिरलो नाशिक बिशिक.
हो.
तर नाशिकला एकदा थिएटर संपला पिक्चर आणि एक म्हातारी बाई आली, माझा हात पकडला, खूप छान झालं काम तुमचं. का मारलं त्यांना?
हा, माधव आपटेचा ना राग नाही, सिम्पथी भयंकर आहे त्याच्यात.
मारलं का? अरे हात सोडेच ना ती बाई माझा. म्हटलं अहो ते सिनेमा आहे तो, हा लेखकाने लिहिलंय, दिग्दर्शकाने सांगितलं ते मला करावं लागलं. मी काय खरा इन्स्पेक्टर नाही किंवा तो मी खरंच मेला नाहीये. पण असे बरेच किस्से आहेत. म्हणजे खरं तर माझं सांगायचं झालं तर ना, मी तेव्हा खूप स्ट्रगल करत होतो. तर निशी एकदा त्याची युनिट 9 नावाची एक सिरियल चालू होती.
हो हो,
तर मी, माझा एक मित्र सुनील जाधव आणि मी, आम्ही असेच म्हटलं अरे फोटो देऊया. तर मग फोटो त्याच्याकडे दिला होता. त्याचा असिस्टंट होता स्वामी, आपलं बाळा काहीतरी त्याचं नाव होतं तो.
हा,
आणि त्याने मला एका एपिसोडसाठी बोलवलं. तर म्हणाला अरे तू दिसतोस असा कसा आणि फोटो का असा दिला आहेस? तर त्यावरून मग त्याने मग सिनेमा सुरू झाला तेव्हा मला त्याने ऑडिशनसाठी बोलवलं. तर ऑडिशन झाले वगैरे, तर म्हणून काय एवढ्या मोठ्या रोलसाठी कोण बोलवणार आहे. आणि मला फोन आला मग, अरे असं असं आहे, तुझं कास्टिंग झालं आहे. आणि पहिला सीन होता माझा नरिमन पॉईंटला आपण त्या टेरेसवरचा किस्सा म्हणजे बापरे.
तो तो किस्सा आहे भाई.
आणि स्क्रिप्ट आलं माझ्याकडे तेव्हा आधी मी जे ऑडिशनला बोललो होतो ते वेगळं होतं आणि स्क्रिप्ट याच्यात वेगळं होतं. तर मी निशीला म्हटलं अरे निशी, ते ऑडिशनच्या वेळेस जे डायलॉग्स होते ना ते खूप छान होते, तर ते याच्यात घेऊ का? त्याने म्हटलं एक मिनिट. त्याने संजय पवारला फोन लावला, बोल यांच्याशी.
बदललाय तो.
म्हटलं अरे बापरे. तर म्हटलं सर असं असं आहे. तर तो म्हणाला बघ काय तुला काय करता येईल ते. हां, मग मी त्यांना ते दोन्ही एकत्र जॉईन करून ते बोलून दाखवलं. हां ओके. मग निशी म्हणाला ओके तू, हां ओके ओके. आणि मग तो वरचा टेरेसच्या वरती पण एक टॉप असतो ना, त्याच्यावर सीन केला होता आम्ही.
अरे ऍक्च्युली काय झालं होतं, तो सिक्वेन्स होता ना कमिशनर बरोबर.
तो कमिशनर सोबत ती मारायची हे देतात की हा, आणि ते दोन शब्द बोलतात की ह्याचा अर्थ काय, तुला काय करायचंय.
हो. हां.
हा, तो ऍक्च्युली काय होतं, तो सीन आधी डिस्कस झाला होता निशी बरोबर प्री प्रोडक्शनमध्ये. तर मी निशीला म्हटलं की मला ना निशी, मला अशी मुंबईची स्कायलाईन हवी आणि मॅजिक आवरमध्ये ना मला हा सिक्वेन्स शूट करायचा आहे. This was my only requirement. Okay, तर त्याला ते पटलं की हा यार, ये ऐसा होना चाहिए.
हम्म.
पण ती मुंबईची स्कायलाईन दिसणार कुठून? बरं, मुंबईची स्कायलाईन जिथून ज्या ज्या लोकेशनवरनं दिसते ते लोकेशन एवढे महाग, तर ते लोकेशन ते मिळणार नाही आपल्याला. मग परत Ajay Rai, credit goes to Ajay Rai.
हम्म.
तो वेडा माणूस होता ना अजय राय त्या.
हो, अजय रायने काय केलं, अजय रायने ते मरीन ड्राईव्हचं क्वीन्स नेकलेसच्या इकडची एक बिल्डिंग त्याने पकडली.
नेकलेसचा. हां.
त्या बिल्डिंगची टेरेस असते, टेरेसच्या वरती पाण्याची टाकी असते. ओके, मेरे को बोला इधर करेगा आप? तर मी, आमचा महेश साळगावकर आर्ट डिरेक्टर होता, म्हटलं महेश इधर करके देगा मेरे को. तर मग महेशने त्या ऍक्च्युली केवढी रे पाण्याची टाकी केवढी असते ना,
हो.
त्याला बाजूला ग्रिल असलेलं असं ते.
हा, तर पाण्याच्या त्या टाकीवर त्याने ते लॉन क्रिएट केलं, ते फेन्सिंग लावलं.
हा,
ओके, हां, फेन्सिंग वगैरे लावलं आणि मी दुपारी 2 पासनं मी लाइटिंग सुरू केलं.
पिकेट फेन्स लावलं होतं, मला आठवत नाहीये तेव्हा.
ओके, आणि लाइटिंग वगैरे झालं. अब आता होल आयडिया is काय की क्वीन्स नेकलेसचे लाईट्स ऑन होतील, मॅजिक आवर, स्काय सगळं ब्लू आहे, लाईट्स ऑन आहेत आणि भाई वन शॉट में कर दो. हा
पण मागे ते राजभवन वगैरे तो एंड
हा हा
हो.
दिसतोय अशा अशा ह्याला ट्रायडंटच्या पुढच्या कर्वला तुम्ही होता अलीकडे
हा, नाही, ट्रायडंट नाही, सगळं तीन.
NCPA, NCPA तो एंड.
एंडला. ओके.
हां.
हा, ओके, तर तो अख्खा कर्व दिसेल आणि तुम्ही वन शॉटमध्ये करा, एवढीच माय रिक्वायरमेंट. तो साला मॅजिक आवर सुरू झाला आणि ते क्वीन्स नेकलेसचे लाईट ऑनच होईना रे, स्ट्रीट लाईट ऑनच होईनात.
हो, ते रात्री होता.
आणि तो मॅजिक आवर असतो ना, तो एक 7-8 मिनिटच असतो, म्हणजे स्काय ब्लू असते ना, 7-8 मिनिटं असतं सनसेट नंतर. तर 2-3 मिनिटं ह्याच्यातच गेली रे. अरे लाईट्स ऑनच होईनात. बरं निशी माझ्या मागे, कभी करने का बता ना, कभी करने.
अरे
अरे म्हटलं लाईट्स ऑन होणे दे.
मैं क्या करेल
बरं त्यात मी संदेश बरोबर पहिल्यांदा काम करत होतो, मला माहिती नाही संदेश जाधव करे का.
करेल की नाही एका ह्याच्यात, हे पण एक असं ऍक्टर काय डिलिव्हर करेल, तू गया मेरा
माझं असं होतं ना की भाई अगर नाही करेगा ना, पण झाला रे, त्याने कमाल केला.
केला. पण लाईट्स कधी ऑन झाले शेवटी?
झाले ते 3-4 मिनिटानंतर ऑन झाले, ते जसे ऑन झाले, हा मग एक जे एक बफर असतो ना की अच्छा फंबल हो गया, वन मोर चाहिए, क्लोजअप, ते सगळे क्लोजअप, ते नाही कॉफीचा वगैरे
पण टाइम कमी मिळायचा झाला तुझा. सेफ्टी के लिए कुछ नहीं था.
कॉफीच तो आपण तिकडे केला.
क्लोजअप आहे ना, तो बघ नंतर गेला.
<laughs>
जेवढे क्लोजअप आहेत ना सगळे SL स्टुडिओ, सगळे SL studio.
ते तेवढं चुकले. बरं, SL studio तू पाहिला आहेस का ना?
हो, माहिती आहे.
हा,
हा
आणि याच्यानंतरचा तो सीन होता, चला भोईर माणूस मारायला चला,
काय लेवलच्या खंडरला जातो आपण.
हा
तो रुईयाच्या तिकडच्या इकडे केला होता आम्ही, तो पण नाईटला 3:30 वाजता.
हा, नाईटला गेला
<chuckles> आता
SL म्हणजे चेंबूरचा म्हणताय तुम्ही?
हो, देवनार, देवनार
चेंबूरचा.
हो,
एंडला, ट्रॉम्बेच्या ईस्टर्न स्ट्रिपला.
एंडला आहे तो. हो हो हो, येस येस.
हे लोक समुद्राशी काम करत नाही.
रात्र संपत आली, चला आटपा लवकर. <chuckles> तेव्हाच पण म्हणजे संजयने माझी एंट्री पण एवढी ग्रँड केली होती की फक्त शर्ट हे करतोय, मग शर्ट घातला, मग बेल्ट दिसला आणि मग डोळे
हा हा हा
कॅरेक्टर एस्टॅब्लिश होऊन
आणि मग तर ते माझ्यासाठी आयुष्यातला
नाही, त्याला स्पेशल एंट्री दिली होती कारण त्या कॅरेक्टरला.
हा, मला तर एवढं आठवत नाही.
पहिला सीन.
नाही, स्पेशल एंट्री दिलेली
हा,
पण बहुत ब्युटी शर्ट
कारण तो पोलीस.
ते स्टार्स
लिया था.
हा,
हो हो हो
वगैरे, स्टार्स ते
शुअर.
हो.
हा,
अच्छा अच्छा अच्छा,
हे वगैरे असं.
कॉप है ना.
आणि म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सिनेमा म्हणजे टर्निंग पॉइंट होता. नाही.
नाही, त्या सीनला असं
नाही सगळ्यांचे आयुष्य.
हम्म.
वाटतं की आता हा कोणीतरी व्हिलन आहे पोलीस आणि हा आता माधव आपटेला ती खडाजंगी सुरू होईल.
हो,
पण कट्टू नंतर कळतंय की त्या पोलीसचा तोंडी जे वाक्य येतं कॉमन मॅनचं, म्हणजे ते वाक्य येतं की अरे त्याने आपली वर्दी घातली पाहिजे आणि आता रस्त्यावर
कॉमन मॅन आहे. हो,
नाही, एक तर फ्रँकली ना निशीला पोलिसांबद्दल खूप
गेलं पाहिजे.
खूप.
हे आहे,
त्याचे वडीलच पोलीस
हो.
त्यांनी खूप केले.
होते ना.
वडील होते, नाही वडील पोलीस होते,
हो हो, ताडदेवला राहायचं ना.
नाही हो का?
हो ना.
I thought he anyway.
हो.
पण त्याला पोलिसांमध्ये पोलीस फाईल्स जेव्हा आम्ही केली होती किंवा एकूणच पोलिसांचे जे बाकी लेयर्स आहेत ना आयुष्य, हे त्याला फार त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे.
ताडदेवला राहायचा. येस. ते खूप आहे.
मला सांगा ना, ती बुर्जीची गाडी दाखवली आणि त्याचे जे शॉर्ट्स आहेत ना की नाही, तुम्ही बुर्जीच्या गाडीचा जो एक शॉर्ट्स आहे ज्याच्यामध्ये ते हलवतात तव्यावर, त्यावेळेला नेमकं खाली काय काय पडतं,
ही हनुमान सर्कल मध्येच आहे.
तो रुईयाच्या मागे गेलेला आहे.
खाली त्या गाडीच्या बाजूला किती, हा मग तो ते जे आहेत ना त्याचा अभ्यास किती केलेला, म्हणजे ते नेमकं हलवताना काय पडतं हे पण ते गाडीजवळ जाऊन आपण उभं राहतो तेव्हा आपल्याला कळतं की इथे नेमकं काय चालतं.
हो,
ते जे जे आहे ना ते मला वाटतं इथे सिनेमॅटोग्राफरचे पण इथे भाडं असेल बेटा.
नाही, खरं सांगू, हे माझं अजिबात क्रेडिट नाही, हे सगळं क्रेडिट वासूचं आहे.
हा.
त्याचा जो असोसिएट होता ना, हे वासूचं क्रेडिट आहे.
डिटेलिंग
आणि टू सर्टन एक्सटेंट यो त्यावेळी नवीन होता पण खूप शार्प होता तेव्हा पण. आणि हे वासूचं डिटेलिंग आहे, कारण ये ऐसा बुर्जी तो कोई भी करेगा लेकिन वो गिरना चाहिए इधर, you know. आणि
म्हणजे त्यांचा विजन असा होता ना की हॉस्पिटलच्या इथे त्याचा आवाज आणि ते सगळा कचरा आणि
स्कॅटर्ड
हां,
घाण याचं त्याला जे फ्रस्ट्रेशन होतं, अरे शांतता हवी आहे इथं.
आणि सगळं विस्कटलेलं आहे. त्यात also the sound design of the film.
अरे
हो,
हे ब्रेकच्या
हा.
साऊंड डिझाईन.
ह्याच्यात मी बोलणार, पण एक ह्यांची लिंक मस्त लागलेली होती की तुमचा साऊंड ओव्हरलॅप होतो नेक्स्ट शॉटवर का किती.
प्रश्नच नाही.
ते फक्त एडिटिंगचा नाही आहे कमाल, सगळ्याच आहे ना हे.
पण ते ॲक्च्युली त्यावेळी तुला सांगू, sound designer ही कन्सेप्ट ॲक्च्युली आमच्यासाठी तरी निशीने आणली आहे.
उफ, it is design हा प्रकार. हो,
संजय मौर्य आणि ऑलविनने साऊंड केला होता.
हो.
Sound designer background Sameer Fatarpekar होता, पण
background sound
समीर खान.
साऊंड डिझाईन संजय मौर्याने केलं होतं.
डिझाईन त्यांनी केलं.
आणि साऊंड डिझाईन ही कन्सेप्ट बेसिकली निशीमुळे आमच्या आयुष्यात आली. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक पिक्चरला साऊंड डिझाईन वगैरे, आता आपण जाम बडे डिंगा मार्के <laughs> बोलते, लेकिन साऊंड हां <laughs>
करतो. ऑस्कर आया उसके बाद थोडा और बात भी होने लग गया, कारण त्या गोष्टीचं खूप महत्त्व आहे आणि ते रजिस्टर होणं, गर्दी, टँकरचा आवाज, ह्याचं संदीपचा बॅकग्राऊंड मधला आवाज, मी त्या कुकरच्या शिट्टीचं छोटं छोटं एक सुंदर ते.
हो बरोबर. नाही, आणि मी तुला सांगू, मला संजय एकदा म्हणाला होता, संजय मौर्य, की ही संदीपची सोलो लुकी आहे ना, तर ती डबिंगमध्ये तो मला म्हणाला की <clears throat> I wanted him to sound tired.